नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं S P design spectrum या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण SolidWorks two thousand twenty two for beginners part number two पाहणार आहोत की ज्यामध्ये आपण sketches, planes and relation between sketches हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला स्टार्ट करूया व्हिडिओ. तुम्ही SolidWorks मध्ये आल्यानंतर तुम्हाला हा इंटरफेस पाहायला भेटेल. त्याच्यानंतर तुम्ही होमवरती जाऊन एक नवीन पार्ट कॉल करायचा आहे. तो गेल्यानंतर तुम्हाला एक कंप्लीट SolidWorksचा किंवा पार्टचा ओव्हरव्ह्यू पाहायला भेटेल. तर यामध्ये तुम्ही ही विंडो जर जर ओपन केली तर इथे तुम्हाला SolidWorksच्या पार्टच्या ट्रीमध्ये जर तुम्हाला प्लेनचा हे पाहायला भेटेल. हे प्लेन तुम्ही इथून व्ह्यू करू शकता आणि इथून अनव्ह्यू पण करू शकता, ते हाईड पण करू शकता. तर फ्रंट प्लेन स्टार्ट राहू द्या. तर परत जर तुम्हाला स्केच ड्रॉ करायचं असेल तर इथं तुम्हाला स्केचेसचे ऑप्शन आहेत. इथं स्केच, थ्री डी स्केच, इथं smart smart dimension, line, line मध्ये सेंटर लाईन, मिड पॉइंट असे बरेच, रेक्टँगल, रेक्टँगल मध्ये हे टाईप आहेत, सर्कल, सर्कल मध्ये दोन टाईप आहेत, slot, three point arc, centre point arc असे बरेच आहेत, tangent arc, polygon, spline, ellipse, tangent, convert entities, offset on surface असे बरेच ऑप्शन भेटतात आपल्याला. तर मित्रांनो, चला स्टार्ट करूया आपण स्केच. जर मित्रांनो आपण स्केच स्टार्ट करायचं असेल तर तुम्हाला फ्रंट प्लेन वरती क्लिक करून इथं स्केचचा एक ऑप्शन येतोय, तर तिथं राईट क्लिक करायचं. राईट क्लिक केल्यानंतर आपण स्केच मध्ये जातोय. स्केच मध्ये एंटर केल्यानंतर आता मित्रांनो आपण एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करायचं असेल तर एक हॉरिझॉन्टल लाईन घेतली. त्याच्याच पुढे जर व्हर्टिकल लाईन करायची असेल तर त्याच्या साईडला एक येलो साइन येते, जिथे की आपल्याला अँगल कळते आणि ती लाईन व्हर्टिकल आहे की नाही आहे ती कळते आपल्याला. तर आपण एक व्हर्टिकल लाईन ड्रॉ केली. तर जर तुम्हाला स्केच मधून बाहेर पडायचं असेल तर तुम्ही राईट क्लिक आणि सिलेक्ट करू शकता किंवा सिंपल कीबोर्ड वरती एस्केप प्रेस करू शकता. तर आपण सिलेक्टने स्केचच्या या टूलच्या बाहेर पडूया. तर आपल्याला आणि हे झालं आपलं स्केच. तर आता तुम्हाला जर रेक्टँगल घ्यायचं असेल तर आपण सेंटर रेक्टँगल सिलेक्ट करू. सेंटर रेक्टँगलला गेल्यानंतर आपण हा आहे तुमचा ओरिजिन, पॉइंट ऑफ ओरिजिनला सिलेक्ट करून आपण हे एक सेंटर रेक्टँगल ड्रॉ केला. तर आता पण तुम्हाला राईट क्लिक करून सिलेक्ट मधून बाहेर पडायचं आहे. तर हे होतं सिंपल स्केच. आणि जर तुम्हाला स्केच मधून बाहेर पडायचं असेल तर तुम्ही इथून स्केचच्या बाहेर पडू शकता. हे तुम्ही बाहेर पडल्यानंतर जर तुम्हाला आपलं स्केच पाहायचं असेल तर तुम्ही आयसोमेट्रिक व्ह्यूने पाहू शकता. हे तुमचं स्केच झालेलं आहे. प्लेन आपण हाईड केलं. तर हे स्केच मध्ये परत एंटर करायचं असेल तर तुम्ही SolidWorksच्या ट्री मध्ये जाऊन स्केच वरती लेफ्ट क्लिक करून एडिट स्केच करू शकता.
तुम्हाला इथं स्केचमध्ये एंटर करतानाच एडिट स्केच प्लेनचा पण ऑप्शन येतो, जिथे की आपण टॉप प्लेन, राईट प्लेन कोणतेही प्लेन सिलेक्ट करू शकतो. तर आता आपण स्केचमध्ये जाऊया. हे झालं तुमचं आता Planes झालं, स्केच झालं. आता आपण स्केचमधील रिलेशन पाहूया. जर मित्रांनो रिलेशन तसे तसे खूप आहेत SolidWorks मध्ये. हे सर्व रिलेशन आहेत. लाईन हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल करणे, लाईनला फिक्स करणे. लाईनला जर डायमेन्शन नसेल तर आपण रिलेशनने डिफाईन करतो, म्हणजे त्या लाईनचं start point and end point आणि ती लाईन अँगलमध्ये इन्क्लाइन्ड आहे किंवा स्ट्रेट आहे, हॉरिझॉन्टल आहे, हे आपण डिफाईन रिलेशन मार्फत करतो. तर मित्रांनो एक सिंपल लाईन घेतली, जर ही लाईन घेतली तर या लाईनचे जर रिलेशन तुम्हाला पाहिजे असेल तर सिंपल आहे, लाईनला क्लिक करायचं आहे आणि डिस्प्ले अँड डिलीट रिलेशन वरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं डिस्प्ले होते की इथं व्हर्टिकल म्हणून एक हे आहे आणि जर या पॉइंटला क्लिक केलं तर इथं कोइन्सिडंट हे ऑप्शन आपल्याला रिलेशन पाहायला भेटतंय. तर या कोइन्सिडंट रिलेशनमुळे ही लाईन या लाईनला कोइन्साइड असल्यामुळे ही लाईन फक्त हॉरिझॉन्टल मूव्ह होते, ना की व्हर्टिकल मूव्ह होत नाही. तर हे आहे त्या लाईन मधील रिलेशन. जर आपण या लाईन मधलं जर हे रिलेशन डिलीट केलं तर हा पॉइंट कुठेही मूव्ह होऊ शकतोय, म्हणजे याला कोणतंही लिमिट नाही राहत. आणि जर या पॉइंटला आणि कंट्रोल प्रेस करून जर ही लाईन सिलेक्ट केली तर आपल्याला रिलेशन द्यायला येते. एक तर आपण मेक मिड पॉइंट सिलेक्ट करू शकतो किंवा कोइन्साइड करू शकतो. कोइन्साइड केलं तर परत लाईन त्या ह्याला लाईनला मॅच झाली. परत आपण या लाईनला व्हर्टिकल केलं तर ही line as it is set होऊन जाते. तर हे होते तुमचे. आपण आता येणाऱ्या नवीन ट्युटोरियलमध्ये नेक्स्ट पार्ट स्केचेस मधला पाहूयात circle, rectangle, trim entities, convert, offset, mirror हे सर्व ऑप्शन आपण पाहणार आहोत. तर येणाऱ्या नवीन व्हिडिओसाठी तुम्ही S P design spectrum या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. जे मित्रांना शेअर करचाल त्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ पूर्ण पाहायला सांगा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन हिट करायला सांगा. धन्यवाद.